सार्वजनिक बांधकाम मंत्री नामदार shivendrasinhraje bhosale यांचा पोलादपूर वगळून कशेडी भुयारामार्गे दौरा. पत्रकारांनी मांडले पोलादपूरचे प्रश्न. शेलार धाब्यावर भाजप पदाधिकाऱ्यांकडून नामदार भोसले यांचे स्वागत. सार्वजनिक बांधकाम मंत्री सार्वजनिक उपक्रम वगळून नामदार shivendrasinhraje bhosale यांनी रायगड जिल्ह्यातील मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्ग क्रमांक 66 वरून कशेडी घाटाला पर्यायी भुयारामार्गे रत्नागिरी जिल्ह्याचा दौरा करताना पोलादपूर शहर वगळून थेट भुयार गाठले. मात्र भुयाराची पाहणी करण्यापूर्वीच पोलादपूर व खेड येथील पत्रकारांनी जनतेचे प्रश्न मांडून मंत्री महोदयांना स्थानिक प्रश्नांवर बोलते केले. तत्पूर्वी लोहारे येथील शेलार धाब्यावर भाजप पदाधिकाऱ्यांकडून नामदार भोसले यांचं स्वागत करण्यात आले. लोहारे येथील शेलार धाब्यावर विजय व अरविंद शेलार बंधूंसह भाजप पदाधिकारी प्रसन्ना पालांडे, महेश निकम, प्रतीक सुर्वे, नामदेव शिंदे तसेच अन्य पदाधिकाऱ्यांनी नामदार भोसले यांचे स्वागत केले. यानंतर मंत्री महोदयांचा ताफा पोलादपूर अंडरपासमधून पोलादपूर शहर वगळून थेट कशेडी घाटाला पर्यायी भुयारी मार्गाजवळ जाऊन पोहोचला. यावेळी उपस्थित सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंता, राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाचे अभियंता तसेच खेड येथील कार्यकर्ते व पदाधिकारी यांनी सार्वजनिक बांधकाम मंत्री सार्वजनिक उपक्रम वगळून नामदार shivendraraje bhosale यांचे स्वागत केले. 15 मार्चपर्यंत भुयार सुरू करणार, नामदार भोसले यांना अभियंत्यांची ग्वाही. यावेळी सार्वजनिक बांधकाम मंत्री सार्वजनिक उपक्रम वगळून नामदार shivendrasinhraje bhosale यांनी कशेडी घाटाच्या मूळ रस्त्याचं काम व्यवस्थित करण्यासह भुयारातील वायू विजन व विद्युत प्रकाश झोत यासाठी महावितरणसोबत SDPL या ठेकेदार कंपनीच्याच संपर्कात राहण्याची सूचना करून महावितरणच्या कारभाराबाबत नाराजी व्यक्त केली. भुयाराचे काम लवकरात लवकर करण्याच्या प्रयत्नांसह सुरक्षिततेकडे दुर्लक्ष होऊ नये अशी अपेक्षाही यावेळी नामदार भोसले यांनी व्यक्त केली. राष्ट्रीय महामार्ग बांधकाम विभागाच्या अभियंत्यांना यावेळी नामदार shivendrasinhraje bhosale यांनी दुसऱ्या भुयाराचा मार्ग तातडीनं सुरू होण्यासाठी किती दिवसांचा कालावधी लागेल यावर अभियंत्यांनी 15 मार्च 2025 पर्यंत मुंबईकडून कोकणात जाण्यासाठी हा दुसरा भुयारी मार्ग सुरू होऊ शकेल अशी ग्वाही दिली. पोलादपूरच्या प्रश्नांची सरबराई नामदार भोसले यांनीही दिल्या सूचना. मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गाच्या चौपदरीकरणादरम्यान भूसंपादनाचा मोबदला घेणाऱ्यांनी आजतागायत त्यांच्या जमिनीवरचं अतिक्रमण व ताबा सोडला नसल्याकडे Tej Marathi news चॅनलच्या पत्रकारांनी नामदार भोसले यांचं लक्ष वेधले. यावर मंत्री नामदार भोसले यांनी ही बाब गंभीर असून प्रांताधिकारी व सार्वजनिक बांधकाम विभागाचे अभियंते यांनी पोलीस बळाची मदत घेऊन तातडीनं कारवाई करण्याचे आदेश दिले. शाळकरी विद्यार्थी आणि स्त्री सदस्यांची 5 पूल बांधूनही गैरसोय होत असल्याची बाब तेज मराठी यूट्यूबच्या पत्रकारांनी मांडली असता याबाबी लवकरच पूर्णत्वास नेऊ याची ग्वाही दिली. यावेळी प्रस्तुत प्रतिनिधींनी पोलादपूरच्या दोन्ही सर्व्हिस रोडची लांबी निर्धारित लांबीपेक्षा कमी असल्याचं निदर्शनास आणून दिले. यावर नामदार भोसले यांनी निर्धारित लांबीपेक्षा कमी लांबी असल्यास तातडीनं मूळ अंतराएवढेच सर्व्हिस रोड करण्यात येतील अशी ग्वाही दिली आहे. यानंतर पूर्वीच्याच दुहेरी वाहतुकीसाठी सुरू असलेल्या भुयारी मार्गातून नामदार shivendrarajebhosale यांचा दौऱ्यातील मोटारीचा ताफा रत्नागिरी जिल्ह्याकडे रवाना झाला.
जी कोकणातली बरीचशी बरीचशी म्हणण्यापेक्षा 99% जी लोकं मुंबईला आहेत नोकरीसाठी, व्यवसायासाठी किंवा स्थायिक तिकडं झाली, त्यांच्या येण्या जाण्याच्या दृष्टीनं, दळणवळणाच्या दृष्टीनं हा मुंबई गोवा हायवे लवकर कार्यान्वित झाला पाहिजे. यासाठी नितीनजी गडकरी साहेब पहिल्यापासून प्रयत्नशील आहेत. मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस पण या विषयामध्ये फार बारकाईनं लक्ष ठेवून आहेत की लवकर हा सगळा प्रकल्प जो आहे हा पूर्ण झाला पाहिजे. नक्कीच सगळ्यांना थोडी खंत आहे की 2010मध्ये सुरू झालेलं हे सगळं जे काम आहे हे म्हणावं तेवढ्या गतीनं झालं नाही, ही वस्तुस्थिती आहे. सगळ्यांनी प्रयत्न केले, अनेक अडचणी आल्या, परवानग्या असतील, काही ठिकाणी लिटिगेशन असतील, काही ठिकाणी कॉन्ट्रॅक्टर किंवा एजन्सी चुकीच्या आल्या, काहींनी कामं सोडली, काहींची कामं काढून घेतली सरकारनं काम करा, असे बरेच गोष्टी आहेत घेतल्या. थोडंफार परत इकडचं सगळं निसर्गाची एकंदर परिस्थिती, डोंगराळ भाग, पावसाचा भाग, त्यामुळं कामं पण जरा रखडत रखडत गेली. पण आज जे काय आम्ही आढावा घेतला, नॅशनल हायवेची पण लोकं होती, त्यांनी आता हे दिलं की मे एंडपर्यंत बऱ्यापैकी नॅशनल हायवेकडचे जे काही हे असेल ते पूर्णत्वाला जाणार आहे. आणि दुसरं एक आज चर्चेतनं जे आम्ही ठरवलं की ज्या ज्या ठिकाणी समजा काही कामं लांबणार असली तर त्या ठिकाणचे सर्व्हिस रोड जे आहेत हे आधीच चांगले करून ठेवायचे, म्हणजे पावसामध्ये तिथं ट्रॅफिक अडकू नये. भले एखादा ब्रिज व्हायला उशीर लागणार असेल, काही अडचणी येतील, तांत्रिक गोष्टी आपण धरून चालू, पण त्याला जोडणारा किंवा तिथनं जाणारा सर्व्हिस रोड जो आहे हा जर चांगला केला तर वाहतुकीचा फ्लो कायम राहतो. लोकांच्या गाड्या ट्रॅफिक जाम झाल्या नाहीत की लोकांना असं काही उगाचच टीका करतील सर्वसामान्य लोक किंवा यांना असं नाही, तर तो सर्व्हिस रोड जिकडं तिकडं कामं थोडीफार रखडतील समजा मे एंडपर्यंत, ते सर्व्हिस रोड नीटनेटके करून ठेवा, ह्या एक सूचना दिल्या. काही ठिकाणी आता नवीन आपण या रस्त्यावर, कारण हे 2010 मधला DPR आहे, 2010मध्ये आज ज्या तांत्रिक गोष्टी आपण आज बघतो त्या काही एवढ्या बघितल्या जात नव्हत्या, ही दुसरी वस्तुस्थिती. आता नवीन नवीन तांत्रिक गोष्टी आल्या, टेक्निकल गोष्टी आल्यात की रोड सेफ्टीच्या दृष्टीनं काय गरजेचं आहे. तर एक 100-125 कोटीचं आता परत एक नवीन काय म्हणायचं प्रोजेक्ट एस्टिमेट म्हणा, प्रोजेक्ट म्हणा, या हायवेवर आता NHI करते आणि त्याच्यामध्ये जी कामं राहिलीत, मग व्हेकल अंडरपास काही राहिले असतील, काही ठिकाणी रोड सेफ्टीच्या गोष्टी राहिल्या असतील. आता हायवे आहे म्हटल्यावर स्पीड आपोआप वाढती, त्याला लागणारं जे काही रंबल स्ट्रिप्स आपण ज्याला म्हणतो, कारण आता स्पीड ब्रेकर आपण टाकू शकत नाही, कारण त्यानं उलट ॲक्सिडेंट जास्त होतात. त्यामुळे जे पट्टी रंबल स्ट्रिप्स असतील, क्रॅश बॅरियर्स असतील, या सगळ्या गोष्टी आहेत ह्या नवीन ह्याच्यामध्ये धरल्या जाणार आहेत. आता येताना सकाळी रवी पाटील साहेब आमच्याबरोबर होते, धैर्यशील पाटील साहेब होते खासदार साहेब, नंतर तटकरे साहेब होते आपले आपल्या यांचे चिरंजीव, त्यानंतर नंतर अनिकेतजी, त्यानंतर भरत शेठ होते. मानगाव इंदापूर बायपासचं पण आम्ही बघितलं, त्याचं पण काम साधारण मार्चच्या पहिल्या आठवड्यामध्ये नवीन एजन्सी आपण नेमतोय, ते सुरू होतंय. थोडं ते काम मागं राहील मान्य आहे, पण मार्च एप्रिल मेमध्ये जेवढं काम आम्हाला उचलता येईल तेवढं डिपार्टमेंटचा प्रयत्न आहे काम वर आणायचं. त्याच्यामध्ये काही रेल्वे ओव्हरब्रिजेस आहेत, काही ठिकाणी मेजर ब्रिजेस आहेत, ते पण सुरू करण्याचं आहे. तिथून पुढं 11 महिन्याचा कालावधी आपण दिला आहे आणि मानगाव आणि इंदापूरचं काम पण लवकर 11 महिन्यामध्ये पूर्ण करण्याचं नियोजन आहे. आता इकडं सुद्धा हा टनल साधारण मार्चच्या पहिल्या आठवड्यापर्यंत पूर्ण होईल. बाकीचं काम झाले, फक्त इलेक्ट्रिफिकेशन आणि व्हेंटिलेशन एवढी दोनच कामं राहिली. इथं सुद्धा दोन्ही टनलमधनं ये जा जी आहे ती चालू होणार.
PNCचे काही रस्ते या मुंबई गोवा राष्ट्रीय महामार्गामुळे खेड दापोली मार्ग असेल जो राज्यमार्ग आहे किंवा गुहागर रोड असेल तो राज्यमार्ग आहे.
ते आपण आपल्या बजेटमधनं नक्की दुरुस्त त्याच्या आपण करू. समजा ह्या रोडच्या याच्यामुळे वाहतूक तिकडे वळवल्यामुळे खराब झाले असले तर आपलं रेग्युलर बजेट चालूच असतं, त्याच्यातनं आपण पूर्ण करू. काही थोडंफार लागलं तर नॅशनल हायवेच्या ह्याच्यात पण कधी कधी ते कंटिन्जन्सी वगैरे ह्या गोष्टी धरतात, तर त्यातनं पण आपण करू.
राष्ट्रीय महामार्गाच्या भूसंपादनाचा मोबदला भूधारकांना मिळालेला आहे, तरी देखील त्या जागेवर अतिक्रमण केलेलं आहे आणि ते अतिक्रमण अद्याप हटवलं जात नाही आहे, ज्याचा त्रास सर्वसामान्य नागरिकांना सहन करावा लागतो.
नाही, असं ज्या ठिकाणी झालं असेल म्हणजे जिथं पैसे घेतलेत शासनाचे आणि जागा ताब्यात देत नाही आहेत, तर सकाळी पण आमचं थोडं गाडीत ह्यावरनं विषय झाला, तर मी पण सांगितलं की बा संबंधित यंत्रणा जी आहे, मग आपले काय म्हणायचे कलेक्टर ऑफिसची लोकं असेल, एक तर त्यांनी याच्यामध्ये लक्ष घालून ती जागा मोकळी करून द्यावी, तर मग पोलीस प्रोटेक्शन घेऊन NHIनं किंवा PWDनं काय असेल ती कार्यवाही करावी. कारण पैसे घेतलेत म्हणल्यावर त्यांनी जागा ती दिलीच पाहिजे. पैसे दिले नसते शासनानं किंवा NHIनं तर तक्रार आपण मान्य करू शकतो, पण पैसे घेऊन पण जागा ताब्यात द्यायची नाही म्हणल्यावर हा गैरप्रकारच आहे एका दृष्टीनं. त्यामुळे एकतर प्रांत कलेक्टर यांनी कार्यवाही करून ती जागा मोकळी करून PWD किंवा नॅशनल हायवेच्या ताब्यात द्यावी, नाहीतर या विभागांनी दोन्ही पोलीस प्रोटेक्शन घेऊन कार्यवाही करावी.
साहेब, पोलादपूर आहे ते झाल्यानंतर काही समस्या निर्माण झालेल्या आहेत. मग ते लोकांना एका बाजून दुसरीकडे जाण्यासाठी 3000 शाळकरी विद्यार्थी आहेत, स्त्रीसेवक आहेत हजारो, नंतर ग्रामीण रुग्णालय आहे, त्या ठिकाणी कशेडी घाट असेल, आंबेनळी घाट असेल, या ठिकाणी होणारे अपघात या लोकांना महत्त्वाचं असं उपचार केंद्र आहे. पण त्या ठिकाणी बस स्थानकापासून जो एक किलोमीटरचा परिसर आहे त्या ठिकाणी कुठेही अंडरपास किंवा स्काय वॉक दिलेला नाही. स्काय वॉक हा अडचणीचे ठरत आहेत, कारण स्काय वॉकचा वापर तेवढ्या प्रमाणात केला जात नाही. त्यामुळे त्या ठिकाणी अंडरपासची निर्मिती व्हावी ही लोकांची मागणी असताना ती मागणी वारंवार राष्ट्रीय महामार्ग विभाग यांच्याकडनं दुर्लक्षित का केली जाते?
म्हणजे मुलांच्या याचा विषय तर महाडमध्ये आम्ही ज्यावेळेला होतो त्यावेळेला पण हा विषय निघाला आणि त्यामध्ये आपण दोन्ही हे करू, व्हेकल अंडरपास करता आला आताच्या, कारण आता हे काम झालेलं आहे. नवीन करायचं म्हटलं तर त्याचं टेक्निकल फिजिबिलिटी बघायला लागेल, त्याची पण फिजिबिलिटी बघू किंवा म्हणजे ओव्हरब्रिज ज्याला आपण आहे मुलांना यायला जायला, दोन्हीची फिजिबिलिटी बघू, जे चांगलं होईल आणि जे सोयीचं होईल सगळ्यांच्या दृष्टीनं ते आपण NHI किंवा PWD ज्यांच्याकडे ते काम असेल त्यांच्याकडनं आपण 100% पूर्ण.
नागपूरमध्ये सर्व्हिस रोड जे आहे दोन्ही बाजूचे, हे साधारणपणे 1.5 किलोमीटर असताना सुद्धा ते केवळ 500 किलोमीटर, 500 मीटर केलेले आहेत. तर त्याचं काय परिस्थिती आहे?
नाही, आता ती कामं मंजूर आहेत का हे जर वाढीव असले, ॲडिशनल असले तर करायला लागतील, पण पूर्वी जेवढे मंजूर होते, आता साहेबांचं म्हणणं आहे की जेवढी मंजूर होती तेवढी आपण केली, पण ॲडिशनल असले तर आपण त्याचं पण काही ना काही तर तरतूद करून करू.
मंजूर होते तेवढं झालं आहे, ॲडिशनल अजून करायचं.
त्यात काय अडचणीचा काय विषय नाही. शेवटी रोड वाढवायचा असला तर काय जमीन ताब्यात असली तर वाढवू शकतो.
साहेब, पोलादपूर शहरामध्ये चौपदरीकरण झाल्यानंतर जे अंतर्गत रस्ते होते ते सगळे बाधित झालेले आहेत. त्या ठिकाणचे रस्ते परत नव्याने त्या लोकांना त्या ठिकाणापर्यंत 50 फुटापर्यंत रस्ते करून देण्याची तसदी घेण्यात नाही आली. वारंवार याबाबत निवेदन देण्यात आले.
ठीक आहे, आपण बघू त्याचं, आपण करूया. हे असं काय फार काय आपण म्हणताय तो विषय काय फार अडचणीचा आहे किंवा असं नाही. त्याला लागणारी जे काही निधी वगैरे आहे त्याचं आपण उपलब्धता बघूया आणि PWD आपल्या बजेटमधनं करल किंवा NHI कडं असेल तर NHI कडनं करून घेऊ आपण.
कशेडीचा टनेल जो पहिला आहे, ज्याच्यातून आता सध्या रहदारी सुरू आहे, त्याच्या गळतीचा प्रश्न सातत्याने पुढे येत असतो. आत्तासुद्धा जर तुम्ही टनेलमधनं गेलात तर तुम्हाला अनेक ठिकाणी लिकेजेसवरनं पाणी होताना दिसेल. तर या संदर्भामध्ये थोडंसं गांभीर्याने पाहिलं जाणार आहे का यापुढे?
नाही, जिथं असतील ते लिकेजेस प्रोसेसमध्ये किंवा मेंटेनन्समध्ये दुरुस्त केलं, मला वाटतं अजून मेंटेनन्समध्ये असेल तर करून घेऊ.
सर, केलेलं आहे, ग्राउटिंग बऱ्याच ठिकाणी केलं.
तर थोडं हे बघा, शेवटी टनल आहे, अख्खा डोंगर त्याच्यावर आहे, त्यामुळे जरा निसर्गाच्या पुढं आपण सगळ्या गोष्टीत जाऊ शकत नाही, कुठंतरी हे राहणं. पण आपण म्हणताय ते बरोबर आहे, त्याच्यामुळे धोका निर्माण होऊ नये खालच्या सगळ्याला, ही वस्तुस्थिती आहे. त्यासाठी लागणारं जे मेंटेनन्सचा विषय असेल तो करून घेतला जाईल किंवा केला पण आहे आणि अजून लागलं तर अजून करू आपण.
धन्यवाद.